Round table meeting.
ठीक छ, से आदरणीय बंजारा समाजेर सदस्य, आरक्षण मोर्चा से विश्वासू अधिकारी, आमदार साहेब राजेश राठोड साहेब, पुनाती आमेले माधवी भाई, से उपस्थित सदस्य हम जय सेवालाल। अब विषय छ तीन, तो तीन विषय तो बोलू नी, पण एक विषय बोलू छु आणि मन ठाणा जायचं छ, ठाणार जे मोर्चार जे आयोजन छ, तो महत्वेरो छ आपणे सेर सारू। करतानी ठाणा लोक आमेले छ। आज ये जे मीटिंग र, ही फक्त राज्यस्तरीय र। तो ये राज्यस्तरीय मीटिंगेन हमार सरी नानक्या कार्यकर्ता आणो काही गरज भी कोनी, पण हम आवगे छा आणि तुमने एक संदेश देता छा की नाळी नाळी आरक्षण समिती जे तयार वेरी छ, एकदा तम से वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ता भळन से एक मीटिंग लो, मोर्चा बाद में मीटिंग लो, पण आंगडा तम आरक्षण समिती पर मीटिंग लो। कारण महाराष्ट्रेमाई आज तांडे पेड़ेती मारो गोर बंजारा समाज मोर्चा काढरो छ, ओमाई आपण उपस्थित वेरे छा से वेताणी अभिनंदन छ सेरो। पण आज जे मेहनत कररे छ से आज जागे जागे पर ते वंदुर तो कधी नाम छे, काही छे, पण ही वेगळी वेगळी समिती कोण बणारो छ काही समजेम कोनी आरो। कारण व्हॉट्सअप, फेसबुक भी चर्चा चालू छ, ओन कोई उत्तर भी कोई कोनी देरे। वेगळे वेगळे नाम आरे छ, कधी मारोई नाम छ, कधी केरी नाम छ। तो हे विचित्र प्रकार जे घडरो छ कधीतरी थांबणो। कारण आज आपणेन 50-60 वर्ष वेगे छ, आपण वयमाई देखते आरे छा, वेगळी वेगळी संघटना तयार हुई ती, वेगळे वेगळे विचारधारा संघटना आणि वेगळे वेगळे विचारधाराती समाजेन जोडेर प्रयत्न किदे ते। पण एकता जे काचा आपण एक वो, एक वो केरे ते, तो कोई संघटनावाळा जीताणू एक कोनी हुए छ। पण आज महाराष्ट्रेमाई बंजारा समाज जागगो छ आणि बंजारा समाजेर भरोसे पर आपण से एक वेगे छा। ई आंगडा वंदरो आपण एक डाव टाळी वतार आपणे समाजेर नामेरो जय जयकार करा। कारण समाज एक जागा आवगो छ, अब बाकी तमने का तमार नाराजी छ, तमार काई रेगो छ आजी, तम अब एक जागा आवनी भियाव। ऊ मन चालेनी, ऊ चालेनी, ऊ चालेनी, ऊ राजकीय छ, अरे सेच राजकीय छा नी आपण। तो राजकीय सामाजिक क्षेत्रेर लोकून मन विनंती छ की से एक जागा आव, तम बेसो, हमने मत बलाव, तम जे निर्णय लियो वो अंतिम रिय हमार सारू। सेन मान्य रिय। तम एक जाग बेसो, आरक्षण पूर्ती समिती जे नाळी नाळी नामेती छ, कधी काई बंजारा सकल छ, कधी बंजारा हाई छ, कधी कधी अखिल भारतीय छ, ये असो मत करो, कोरीकार देखरे छ आपणेन। अरे यांच्यात कुठे एकी आहे करतानी झिरवळ साहेब केरोच नी, एका गल्लीत उभे राहून कुठेतरी फोटो काढत आहे करन केरोच। तिथला बॅनर एक दिसला कसं, तिथला बॅनर एक दिसला, आप जाय दो कोरी करायला लागा कोनी आपण। पण आपण ताकद जे निर्माण वेरी छ, वो ताकतेन कधी तम हाई मत करो, कमजोर मत बनाओ। आज कमजोर बन जाय तो सवार आपणेन आजी वंदून एकत्र लाणो खूप मुश्किल वे जाय। करतानी महाराष्ट्रेर से वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संघटना से सदस्य आणि आदरणीय से राजकीय लोकून मार विनंती छ, तम संत महंत धर्मगुरून विनंती छ, तम एक जाग बेसो आणि एकच बॅनर बनाओ।
तम काई नाम दो, तम बंजारा नाम दियो नी, दुसरो तो नाम दे सको नी। काई भी नाम दो, वो निर्णय लो। महिला वर्गेन भी मार विनंती छ, तम भी से एकत्र आतानी एक बॅनर हेट आपण से खाली मुंबई मोर्चा नियोजन करो। आप नाळी नाळी वेगे छ, उंदून आपण काही कर सका नी। अब काले ताणो हम भी अखिल भारतीय ये प्रयास कर रहे थे, पण हम भी आप नाम देना के छा बंजारा आरक्षण समिति।
ठीक छे, रे दो।
हाँ, तो ये अशी बात का वेरी छ? वो तम नाराजी देखो हमारे।
एकच मुद्दा लो म्हणून माहिती की म्हणून जे म्हणणं छ की ये पद
नाही, अलग अलग जे समिती नाम
नाही, नाही, हाय कोनी, हाय कोनी। Nandubhau बोलणे माहिती जे आरोच मतीत अर्थ एकच म्हणून की की एक जे वरिष्ठ लोक छ आपले बाई काही
और नंतर सेन बलाव एकदा। म्हणजे आज काय वेरो छ, औरंगाबादेम हबाल फोन आयो, भाऊ केरो छ 15 तारीखेन काढरे छ, वतेर लोक केरे छ, हमने तो काही मालूम छेई कच। तो ये विषय वेरे कोण काढरो छ, तम एक जाग बेसन काढो नी, जसो हमार ठाणारो मीटिंगेरो प्रॉब्लेम र, हम से सॉल्व कर लीधे काले। आदरणीय शंकर भिया, आदरणीय हरिभाऊ राठोड, आदरणीय मोरसिंग भाऊ राठोड, जे आतेर मुख्य लोक छ, वंदून बेसारन हम से कालेन घोषणा करनाके 4 तारीखेन आपण ठाणान मोर्चा काढेर छ। तो 4 तारीखेर मोर्चा ठाणार बदले बोलू छू म, वता मीटिंग चालरी छ, वत जायेर छ, मन से नियोजन कररे छा। ओर नंतर जे तम मेरा केरे छो, अब मेरा ई शब्द गोरमाटीरो छ, पण वो मेरा हिंदी वाळ वटा लीधे, ना तेरा ना मेरा, जुगत मेरी छ। तो हिंदी वाळ वटा लीधे, मेरिया आपणो शब्द छ। परसे दनेरी कोट दवाळी बापू तोन मेरिया।
चाल, मेरिया।
हा, तो मेरा लको चा काई लको, तम जे कियो, वो एक अंतिम रिये, पण तम ठाम ये एक डाव एक जाव।
हा, तम आओ।
तम से वेतानी, नाळी नाळी मीटिंग लेरे छो, आता केरे छो राज्य समिती, राज्य माईर कोई दकारे कोनी, दी चार लोक बिचारे दकारे छा, पण वो तो आवचच कधी भी। मार संतोष भिया, आपण वकील साहेब, वो तो तयारच हा, तो बस वर नियोजन असो करो की आई चाणो।
छ। से लोक से जागा असं की।
एक जाग आई चाणो।
एक काम करो नी, एक तारीख, थांबो, थांबो, एक तारीख फायनल करो, पोहरादेवीन बेसो।
एकच मिनिट। विषय पोहरादेवी छे। पोहरादेवी होते दूर मत, मुंबईन जावाचं।
हा, मुंबई।
मुंबईन आयेन आजकाल परसे केन गाडी छ, घोडो छ, विमान छ, खूप जल्दी आवाचं मुंबई।
हो, हो।
तो तमने आजी विनंती छ, तम एक डाव बेसो। तमार अंदरून काहीतरी एकमेकेर न पटरो ये तो एकत्र लिया वंदून। विश्वासेम लो, पटान लो।
हा।
दीपक आंग जायेर छ तो लारा सरको।
हा।
समाज आंग जारो छ, तम लार सरको दिलीप।
हा।
नम्रता लो, विश्वासेम लो। आणि समाजेर तम मुख्य अतिथी जे बळन काम करियो, वो पर समाज विश्वास रखाड़िये नी। ये तर मुंबई तम घोषणा करना कियो, हमने विचारेच कोनी कन केना कियो। तो ई मत वे दो, तारीखेम गडबड मत करो। दवाळी आरी छी, सेनच मालम छ, साटा काटेन जारे छी, सेनच मालम छ, साटा काटेन जारे भी तरी वतेती लोक आव जाय, साटा काटेन जाय कोनी। आज परिस्थिती महाराष्ट्रेम छ सध्या। तो अतराच प्रश्न एक म बोलू छु आणि सेरकंती रजा लू छु, कारण मन वत जायेर छ। जय सेवालाल। ठाणार मोर्चान 4 तारीखेन से भाई आवतम।
डॉक्टर व्यंकटेश ठीक है। गुलाबरावजी काही बोला? बोल।